अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ऑगस्ट पासून भारतातून आयात होणाऱ्या वस्तूंवर पंचवीस टक्क्यांपर्यंत अतिरिक्त कर लादण्याचा निर्णय घेतला असून त्यामुळे भारतीय उद्योग आणि शेती क्षेत्रावर गंभीर परिणाम होणार आहेत व्यापार वाटाघाटी सुरू असतानाही अमेरिकेकडून सातत्याने धमक्या देण्यात येत आहेत रशियाकडून भारत तेल व शस्त्रास्त्रे विकत घेत असल्याने ती खरेदी थांबवण्याची धमकी ट्रम्प यांनी दिली आहे अन्यथा सत्तावीस ऑगस्ट पासून आणखी पंचवीस टक्के अतिरिक्त कर लावण्याची घोषणा करण्यात आली आहे या कृतीतून अमेरिका साम्राज्यवादाचा कुरूप चेहरा उघड झाला असून भारताच्या सार्वभौमत्वावर व स्वतंत्र व्यापार धोरणांवर सरळ आक्रमण केले जात आहे तसेच या टेरिफ करामुळे सोलापूर शहरातील मुख्य उत्पादन चादर आणि टॉवेल निर्यातीस बंदी आल्याने अडीचशे कोटी रुपयांची उलाढाल ठप्प झाली आहे त्यामुळे हजारो कामगारांच्या रोजीरोटीचा प्रश्न गंभीर बनला आहे टेरिफ कर हाणून पाडा अन्यथा रस्त्यावरची लढाई आणखी तीव्र करण्याचा इशारा ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या मास्टर यांनी दिला बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्सच्या वतीने सिटूचे राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड युसुफ शेख यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद पूनम गेट येथे टेरिफ कराच्या निषेधार्थ आक्रमक धरणे आंदोलन आणि अमेरिकन साम्राज्यवादाचा प्रमुख डोनाल्ड ट्रम्प यांचा प्रतिकात्मक पुतळा दहन करण्यात आला यावेळी कार्यकर्ते यांना आवरताना पोलिसांची तारंबळ उडाली सिटूचे राज्य महासचिव कॉम्रेड एम एच शेख यांनी भूमिका मांडताना म्हणाले भारत सरकारने अशा कार्यस्थानांना बळी पडू नये नुकत्याच झालेल्या युरोपियन युनियन व युनायटेड किंगडम सोबतच्या सीई टी ए सारख्या करारांमध्ये झालेल्या तडजोडीमुळे शेती दुग्ध व्यवसाय आणि औद्योगिक क्षेत्रावर संकट अधिक गडद बनले आहे यामुळे ब्रिटन युरोपियन युनियनसह सा साम्राज्यवादी देशांना फायदा होत असून भारतीय शेतकरी आणि कामगार यांचे नुकसान होत आहे अशा पार्श्वभूमीवर अमेरिकेसोबत सुरू असलेल्या मुक्त व्यापार कराराच्या वाटाघाटीमध्ये अमेरिकन अटींना मोदी सरकार बळी पडू नये सरकारने अमेरिकेच्या दबावाखाली दहा वर्षांचा संरक्षण करार करण्याचा प्रयत्न त्वरित थांबवावा अशी ही भूमिका व्यक्त केली यावेळी कॉम्रेड नलिनी कलबुर्गी नसीमा शेख अॅडव्होकेट अनिल वासम दत्ता चव्हाण शेवंता देशमुख सुनंदा बल्ला व्यंकटेश कोंगारी रंगप्पा मरेड्डी दाऊद शेख विल्यम ससाणे लिंगव्वास सोलापुरे नरेश दुगाणी शकुंतला पाणीभाते दीपक निकंबे बापू साबळे हसन शेख मलेशम कारंबुरी विजय हुरसुरे बाळकृष्ण मल्लाळ रफिक कासी मुरलीधर सुंचू विक्रम कलबुर्गी अकिल शेख आदींसह लढाऊ कार्यकर्त्यांची उपस्थिती होती सिंधूवाडी जनसंक्रि निर्णय घेतला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष भारतामधील ज्या निर्यात नजरात त्यावर पन्नास टक्के ते लावलं आणि वीस टक्के दंड लावलेला आहे सगळ्यात मोठा पटका नागपूरच्या टागे लढी चादर विद्यार्थी बसणार आहे दरवर्षाला अडीचशे ठिकाणी अमेरिकेला टागे लढी चादर विद्यार्थी होतात त्यामुळं भविष्य काळामध्ये हजारो कामगार बेकार होण्याची शक्यता आहे त्याचप्रमाणे कृषी माग आज वर्तमानपत्रामधून बातमी आली मुंबई गुजरातमधून म्हणजे शंभर टक्के हिऱ्याची दिली आता अमेरिकेला त्यावर त्यांनी सत्तर टक्के टी लावल्यामुळं एक लाख कामगार बेकार झालेले असा हा साम्राज्यवादी पूर्णपणे भांडवलदारांना सांभाळून घेणारा पाकिस्तानला आपल्या बंगल्यात घेऊन भारताविरुद्ध वल्गना करणाऱ्या या ट्रम्पचा निषेध करण्याकरता संपूर्ण भारतामध्ये अशा पद्धतीचं निषेधाचं कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे आज या ठिकाणी बहात्तर आमच्या कार्यकर्त्यांनी ट्रम्पचा पुतळा या ठिकाणी जाळलेला आहे आणि भविष्य काळामध्ये पंतप्रधानाला आम्ही सांगणार आहे की पाकिस्तानचा लष्कर प्रमुख मुनीर पाकिस्तान बुडणार असेल तर निम्म जगाला घेऊन बुडणार अशी दरफोकी करणारा त्याला अमेरिकेमध्ये राजभोजन देणारा ट्रम्प नमस्ते तुम्ही केलात आणि काय त्याचे परिणाम घडलेत आता संपूर्ण देशापुढे आलेला आहे म्हणून भारतातले उद्योगधंदे आणि कामगारांना वाचवण्याकरता आम्ही ट्रम्पचा निषेध करतो आणि जे पन्नास टक्के टेरी, वीस टक्के दंड जे अमेरिकेने लावलेला आहे ते ताबडतो परत घ्या अन्यथा भारतातील कोठ्यावधी जनता रस्त्यावरही